धामणी तालुका आंबेगाव येथील द्रोणागिरी मळ्यातील जागृत देवस्थान असलेल्या श्री गणेश मंदिरावर सोमवारी पहाटे 3च्या दरम्यान वीज कोसळल्याची घटना घडली आहे. विजेची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्याने परिसरात मोठा आवाज झाल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. वीज कळसावर कोसळल्याने कळसाचे सिमेंटचे तुकडे आजूबाजूच्या घरांवर पडले. कळसावर वीज पडल्यामुळे कळसाच्या बांधकामाला तडा जाऊन खड्डा पडला आहे, अशी माहिती धामणी ग्रामपंचायत सदस्य प्रतीक जाधव यांनी दिली. वीज पडून कळसाला तडे गेले असून मंदिरातील विद्युत उपकरणाचे देखील नुकसान झाले आहे.